Nandurbar शहराला ऐतिहासिक व पौराणिक वारसा लाभलेला आहे. Nandurbar शहरात गणपती स्थापनेची परंपरा शेकडो वर्षांपूर्वीची आहे. या परंपरेत अनेक मंडळांनी विविध पौराणिक व आध्यात्मिक आरास व देखावे सादर केले आहेत. याची प्रचिती म्हणून शहरातील संत कबीरदास व्यायामशाळेतर्फे यंदा भव्य केदारनाथचा देखावा साकारण्यात आला आहे. हा देखावा शहरासह जिल्ह्यातील नागरिकांसाठी मोठ्या उत्सुकतेचा विषय ठरत आहे. दरवर्षी धार्मिक व सामाजिक विषयांवर देखावे सादर करण्याची परंपरा असलेल्या संत कबीरदास व्यायामशाळेने यंदा उत्तराखंडमधील भगवान शंकराच्या पवित्र धामाचा अर्थात केदारनाथ मंदिराचा वास्तवदर्शी देखावा उभारला आहे. मंदिराची कलाकुसर, हिमालय पर्वतरांगांचे सौंदर्य, मंदिर परिसरातील वातावरण यांचे अप्रतिम दर्शन येथे घडविण्यात आले आहे. यासोबत भगवान महादेवाच्या 12 ज्योतिर्लिंगांचा देखावाही येथे साकारण्यात आला आहे. या देखाव्यात आधुनिक लाईट्स, आकर्षक सजावट तसेच ध्वनिप्रकाश परिणामांचा वापर करून केदारनाथच्या वातावरणाचा अनुभव देण्यात आला आहे. भक्तांना प्रत्यक्षातच उत्तराखंडमध्ये तसेच 12 ज्योतिर्लिंगच्या दर्शनासाठी गेल्यासारखा भास होतो. हा देखावा पाहण्यासाठी दररोज हजारो भाविक व नागरिक गर्दी करत असून धार्मिक वातावरणात लोक मंत्रमुग्ध होत आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हा देखावा आकर्षणाचा विषय ठरला आहे.